नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळचा निलाव आहेत 18 जुलै 2025. मीडियम गोल्ड आहेत, डबल पत्ती माल आहेत, बिस्किट कलरमध्ये. दादा, भाव का गेले?
1200.
1200 75.
75. हां.
कुठला आहे कांदा?
कासलीच आहे ना.
कासली. 1275 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता मालाची, क्वालिटी बघू शकता मालाची. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, बघू शकता माल. का भाव गेल काका? 1259. 1259 रुपये गेले. कुठला आहे कांदा?
कासली.
कासली. 1259 रुपये गेलेले आहेत. डबल पत्ती माल आहेत.
व्यापारी.
सुपर माल आहेत, बघू शकता. डबल पत्ती माल आहे, मीडियम गोल्ड माल. काका, काय भाव गेले?
1375.
1375. कुठला आहे कांदा?
कासली.
कासली. पण कस काय राहिला आज?
काय नाही, व्यापारी चांगले.
चांगलं गेलं का? माल कसं गेला?
कांदे पाहून घेतात मस्त.
चांगलं गेले. मार्केट कसं काय?
मार्केट बरं आहे.
चांगलं आहे.
कांदे पाहून मार्केट.
असं आहे का? आज सरासरी कसं काय?
हा?
सरासरी?
सरासरी 12, 12.5, 13.
चांगले गेले आज. माल बघू शकता, क्वालिटी, मालाची क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहेत मित्रांनो. टोकन दाखवा ना.
टोकन तरी.
गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी का बघेल काका? 902. कुठली गोल्टी? वैजापूरहून आले. 902 रुपये गेलेत गोल्टी. नंबर एक क्वालिटीची गोल्टी. मीडियम गोल्ट आहेत मित्रांनो, डबल पत्ती माल आहेत, बघू शकता. काय भाव गेले? 1190. कुठला आहे कांदा? तिळवणीचे. 1190 रुपये गेले. सुपर माल आहेत, 60-65 साईज आहेत, बघू शकता. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल क्वालिटी, डबल पत्तीचा माल आहे. दादा, काय भाव गेले?
1500.
1500.
हो हो.
1500 रुपये गेले.
1500.
मीडियम गोल्ड आहेत, चमक आहे मालाला, बघू शकता. क्वालिटी, डबल पत्ती माल आहे. काय भाव गेले काका? काका, कांदा काय भाव गेला? 1400. 1400 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, बघू शकता. दादा, भाव काय गेले? 1011. कुठला आहे कांदा? वैजापूर. मीडियम गोल्ड आहेत मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती माल आहेत. कुठे गेले दादा? शेतकरी दादा कुठे गेले? काय भाव गेले? 1221. 1221 रुपये गेलेले.
कलर आहे मालाला, बघू शकता. 55-60 साईज आहेत मित्रांनो. काय भाव गेला दादा? 1264. कुठला कांदा?
उक्कडगाव.
कडगाव. 1264 रुपये गेलेले आहेत. 55-60 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. दादा, भाव का गेले? 1111. 1111 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. दादा, भाव काय गेले?
1205.
1205. कुठला कांदा? बग्गाव. 1205 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये, डबल पत्ती माल आहेत मित्रांनो. माल बघू शकता. दादा, भाव काय गेले?
1175.
1175. कुठला कांदा?
बग्गाव.
बग्गाव. 1175 रुपये गेलेले. शिरसगाव कांदा मार्केट. 55-60 साईज आहेत मित्रांनो कलरमध्ये. काय भाव गेले काका? 1297. कुठला आहे कांदा? आपेगाव. 1297 रुपये गेलेले. 3 रुपये कमी, 1300. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी माल आहेत. दादा, भाव काय गेले? भाव काय गेले भाव?
भाव दिले 1275.
1275. कुठला आहे कांदा?
जरूर.
जरूर वैजापूर. 60-65 साईज आहे मित्रांनो. चमक आहे मालाला, क्वालिटी माल आहे, बघू शकता क्वालिटी. का भाव काय गेले काका?
1300.
1300. 1300 रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. 55-60 साईज आहे मित्रांनो. कलर आहे मालाला, बघू शकता. काय भाव गेले?
1225.
1225. कुठला कांदा?
देवळाण्याचा.
देवळणा.
देवळाणा.
1225 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. पाटील, भाव काय गेले आज? 700. 55-60 साईज आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहेत मित्रांनो. काका, काय भाव गेले आज?
1254.
1254. कुठला आहे कांदा? कुठला आहे? तिळवणी. 1254 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत, क्वालिटी बघू शकता. काका, भाव काय गेले आज? भाव काय गेले? 1200. 1200 रुपये गेलेले. कुठला कांदा? तिळवणी. 1200 रुपये गेलेले आहे. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, ट्रॅक्टरमधला माल आहेत मित्रांनो. काका, भाव काय गेले आज दादा? 1300. कुठला कांदा? उक्कडगाव. 1300 रुपये गेलेले आहे. ट्रॅक्टरमधला माल आहेत मित्रांनो. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये, का भाव गेले का?
1176.
1176, 1176 रुपये गेले. डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. 60-65 साईज आहेत. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. कुठे गेले? आपला आहे का? भाव गेले 1271, 1271 रुपये. कुठला आहे कांदा? वैजापूरचे. 55-60 साईज आहेत. क्वालिटी माल आहेत. ट्रॅक्टर मारला माल आहेत मित्रांनो. हे कुठे गेला दादा? 1200. मीडियम क्वालिटी आहे. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. क्वालिटी बघू शकता. हे का भाव गेले?
1174.
1174. कुठला कांदा? वैजापूर. 1174 रुपये गेला मित्रांनो. गोल्टी मिक्स मोठा आहे मित्रांनो. मिक्स आहे गोल्टी पण. हे का भाव गेले? हे कुठे गेले दादा?
ते काय सावधान मध्ये बरा.
भाव काय गेले?
भाव 1050 रुपये.
बिस्किट कलरमध्ये 55-60 साईज आहेत. बघू शकता क्वालिटी. आपले कुठे गेले दादा? हे आपले आहे का? हे का भाव गेले?
1100 रुपये.
1100, 1100 रुपये गेले.
हे बाई, ह्यो माल आहे आपला.
मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. का भाव गेला आज?
ह्यो गेला आपला 1168 रुपये.
1168, 1168 रुपये गेला मित्रांनो.
हा.
टोकन दाखवा, टोकन.
हे बघ टोकन. रेणुकवाल्यानं घेतला.
1168 रुपये. गोल्टी आहेत, गोल्टी. गोल्टी का भाव गेली? गोल्टीवाली कुठे कुठे गेली दादा? दादा, आपली गोल्टी. दादा, गोल्टी का भाव गेली?
950.
950. कुठली गोल्टी?
गोल्टी बेलगावची.
बेलगाव. 950 रुपये गेली मित्रांनो. बघू शकता भाव.
मेडी
950 रुपये. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. का भाव गेले काका? भाव का गेले आज?
1105.
1165, 1165 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये. ट्रॅक्टरमधला माल आहेत मित्रांनो. ओ दादा, भाव का गेले? भाव का गेले? भाव 1016, 1016 रुपये गेले. बिस्किट कलर आहे. छोट्या ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो.
11 11.
55-60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहेत. का भाव गेले?
11 11.
11 11. कुठला आहे कांदा?
भायगाव बिलोनी.
गायगाव.
बिलोनी.
बिलोनी, भायगाव बिलोनीचे दादा. 1111 रुपये गेलेले आहे. 55-60 साईजचा माल आहेत मित्रांनो कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
1240.
1240. कुठला कांदा?
पानव.
पानव. 1240 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्डा तिकडे चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता.
दादा, भाव काय गेले आज?
1322.
1322. 1322 रुपये गेले. कुठला कांदा? चांडगाव. 1322 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. आपले कुठे गेले दादा? त्या भाव काय गेले आज? 1051.
एक नाही, 58, 58.
58. 1058 रुपये गेले मित्रांनो. कुठला आहे कांदा? चांडगाव. 1058 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता मालाची. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, डबल पत्ती माल आहे. दादा, भाव का गेले?
1261.
1261. कुठला आहे कांदा? हा, सांडगाव. कोणतं आहे बियाणं?
बियाणं घरगुती.
घरगुती का? 1200 किती म्हटले?
61.
61. 1261 रुपये गेले मित्रांनो. गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटीची गोल्टी, मोठा मिक्स आहे बिस्किट कलरमध्ये. हे काय भाव गेले दादा?
850.
850. 850 रुपये गेले बिस्किट कलरमध्ये.
आम्ही आलो का?
55-60 साईज आहे मित्रांनो. चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साईज आहे. काय भाव गेल का?
1375.
1375. कुठला कांदा?
खंडाळा.
खंडाळा. 1375 रुपये गेलेला आहे मित्रांनो. 55-60 साईज आहे, चमक आहे. गोल्टी आहे, गोल्टी बघू शकता. गोल्टी बिस्किट कलर. गोल्टी का भाव गेली? 967. 967 रुपये गेली गोल्टी. कलरमध्ये गोल्टी आहेत, नंबर एक क्वालिटी गोल्टी आहे. गोल्टी का भाव गेली? गोल्टी का भाव गेली? 900. गोल्टी कुठली? पिंपळगाव. 900 रुपये गेलेली. कलरमध्ये 55-60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहे मित्रांनो. दादा, भाव का गेले?
1350.
1350. 1350 रुपये गेले. कुठला आहे माल? कुठला आहे कांदा?
किरतपूर.
किरतपूर. कोणतं आहे बियाणं?
पंचगंगा.
पंचगंगा. 1300 किती म्हटले?
1350.
1350. 1350 रुपये गेलेले आहेत.
1350.
1350 रुपये. धन्यवाद दादा. कलरमध्ये मीडियम गोल्डा, क्वालिटी बघू शकता. का बघेल दादा? 1123. कुठला कांदा?
कापूस
कापूस वाडगाव. 1123 रुपये गेलेले आहेत. 55-60 साईज आहे, सॉरी, 60-65 आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा? दादा, भाव का गेले? 1335. कुठला कांदा? कापूस वाडगाव. 1335 रुपये गेलेले आहेत. टोकन दाखवा ना. 1335 रुपये गेलेले आहेत. साईमाया ट्रेडिंग कंपनी, शिरसगाव कांदा मार्केट. 60-65 साईज आहे. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी. का भाव गेला दादा?
1454. कुठला आहे कांदा? कापूस वाडगाव. 1454 रुपये गेलेले आहेत. कोणतं आहे बियाणं? हा, एरियल. 1454 रुपये गेलेले आहेत. बघू शकता, 55-60 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. भाव का गेले? 1100. 60-65 साईज आहेत कलरमध्ये. बघू शकता क्वालिटी, क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, भाव का गेले? कुठे गेले दादा? भाव का गेले आज?
1332.
1332. 1332 रुपये गेला. कुठला कांदा? कांदा कुठला आहे? भायगाव बेलोनी. मीडियम गोल्ड आहे, मीडियम गोल्ड आहे. सॉरी, एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता, बिस्किट कलरमध्ये. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो. गोल्टी का भाव गेली गोल्टी? 1035. 1035 रुपये गेलेली. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत.
आमचं काढून घ्या.
मीडियम गोल्ट आहे कलरमध्ये, मीडियम गोल्टा क्वालिटी, डबल पत्ती माल आहेत. का भाव गेले? भाव का गेले?
1165.
1165. कुठला कांदा? खंडाळा. 1165 रुपये गेलेले.
मगर.
मगर पाटील आलेले आहेत खंडाळ्याहून. 1165 रुपये गेलेले आहे. मॅडम गोल्ड आहे, क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहेत. हे का भाव गेले?
1165.
1165. 1165 रुपये गेलेले. ट्रॅक्टर मारला माल आहे मित्रांनो. गोल्टी मिक्स आहे, मोठा आहे, डबल पत्ती आहे, बिस्किट कलरमध्ये. हे का भाव गेला दादा? 1100. 1100 रुपये गेले. कुठला कांदा? कासली. 1100 रुपये गेलेले. मीडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. का भाव गेले? 1100. 1100 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. दादा, भाव का गेले? 1212. कुठला कांदा? देवाळा. 1212 रुपये गेले. देवाळा, वैजापूर तालुक्यात, येवला तालुक्यात. 55-60 साईज आहे मित्रांनो. कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत, बघू शकता. हे काय भाव गेले दादा? 1000. 1000 रुपये गेलेले.